Good evening guys and welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आज आहे बाप्पाचा लास्टचा दिवस, म्हणजेच विसर्जन आहे आज. तर अं, भरपूर एन्जॉय करूया, भरपूर मजा येईल. आणि आता विसर्जनाचा टाईम चालू झाला आहे, म्हणजेच अं, साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही काढणार होतो. तो आता साडेआठ वाजला, थोडाच वेळ बाकी आहे. तर अं, आता आपण जाऊयात वरती, तिकडे बघूयात कशी काय तयारी चालू आहे. आणि आरती वगैरे झालेली आहे, म्हणजे मी गेलतो आरतीला, बट शूट नाही केला, कारण की तेव्हा मी तयारी पण नव्हती केली. विचार केला तयारी वगैरे करेन आणि मग नंतर शूट करेन. सो चला, आता आपण जाऊयात वरती आणि मग बघूया तिकडे काय काय चालू आहे, काय काय तयारी चालू आहे. चला, let's go.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. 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 गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
तुला मी कपडे घातले असते ना, बोलू ना. केस विचार दोन मिनिटं. गणपती बाप्पा.
मोरया.
आम्ही आहोत.
अरे अरे
बाईकवर नाही चाललं.
तर बघा गाईस, इथं आहेत गणपती बाप्पा. आज आज विसर्जन होणार आहे. बघा इथं दाखव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज परत आरुष आमच्यासोबत येतोय स्कूटीवर. हा बघा फुल एक्साइटेड आहे का आरुष?
नाही, चप्पल शोधून दिली, गाडी शोधून दिली.
आरुषला नाही, आरुषला नाही.
काय नाही, मी चप्पल शोधून दिली, गाडी शोधून दिली.
या पण खेळून दिली बापाची टांग. जा निघ जा कार मध्ये जा.
जाम एक्साइट झालाय आमच्यासोबत येण्यासाठी का आरुष? जरा जरा तुझी दाखव एक्साइटमेंट दाखव किती आहे. दाखव जरा,
अरे यार, तुम्हाला दाखवू कसा?
कसं दाखवशील?
पण आज तुझ्या रस्त्यात दुखी आहे.
दुखी आहे का? दुखी आहे बाप्पा चाललाय म्हणून. आरुषने शर्ट बघा कसला घातलाय. काय ते टेडी आहे ना?
हा
राईट नाही, हे कर ना, फ्लॅश लाव ना.
थांब ना,
राहू दे, असं दिसतोय.
फ्लॅश असे
तुझ्यावर येतो.
हे बघा टेडीचा घातला टी शर्ट.
टेडी आहेत सगळे
टेडी आहेत इथं. ही एक,
आणि एडी.
ही कातोडी हाड तू
हा ही एडी, हा टेडी, ती एडी
आई तू
आणि तो महाएडा.
नको.
हे बघा परत त्यांची भांडणं झाली. रोज रोज होतात. तर कार आपली निघालेली आहे तिकडं
हा मी इकडे होतो, आम्ही ब्लॉगचे घेतो.
गाडीवर. चला मी पण मस्त आहो. चला गाईस, तर निघालो आम्ही. जे म्हणले ए ऐका रे subscriber, you are my subscriber.
I'm a fan your.
तिकडं राजा पण आला.
Two wheeler कुठे गेली का? कार गेली, कार.
त्या बाईकवाले निघालेत माग. तर हे बघा इथं या दोन गाड्या, तिथं मागं एक गाडी, इथं एक गाडी ना इथं एक गाडी आणि इथं एक गाडी. बघा किती गाड्या आहेत. आणि कार ऑलरेडी निघाली आहे.
चला आपण निघूया.
इकडे एक रिक्षा आहे आपली आणि अजून दोन तीन रिक्षा निघतील. हा दाखवलं आहे बघ, सगळे निघाली. आता बघा कशी पटापट पटापट निघाली. ऍक्च्युली मागं जायचं आहे आमच्या कॉलेजच्या साईडला. आमचा कॉलेज पण दिसेल आपल्याला, आपला कॉलेज तो पण दाखवतोच तुम्हाला. चला तर निघूया पटापट, let's go. Aarush, Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Wait करतो गाडीची आणि गाडी पण आलेली आहे. चला आता आपण पण निघूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मोरया, लवकर या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
मंगलमूर्ती असतो.
बोल
बाप्पा बाप्पा बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया गणपती बाप्पा.
ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची,
ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची, पाटलांच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
मोरया मोरया
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती.
मोरया,
पुढच्या वर्षी उंदीर
लवकर या. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया
मंगल मूर्ती
मोरया, लवकर या.
लवकर या. लवकर.
काहीच तर आपल्या समोर अजून एक विसर्जन होतं वाटतं, त्यांनी बँड ठेवलाय, आपण बघूया तिकडं पण आपल्याला कारण की पुढं लागतो आपल्या कॉलेजच्या पुढं थोडा पुढं वरळी, सो इकडेच पडतोय, समोरच आहे आपला. चला आता बघूयात, let's go. हे बघा, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा. काहीच अजून एक समोर आहे, ते पण दाखवतो. थांबा दोन मिनिटं. बाप्पा पुढे वाटतं कॉलेज इथे आहे बघा, आणि आम्ही चाललो जरा पुढं.
राजांच्या भजनची, राजांच्या भजनची, राजांच्या भजनची. <laughs>
आणि या साईडला आला दुसरा कॉलेज, जिथं आम्ही गाड्या वगैरे पार्क करतो आमच्या. उद्या यायचं आहे परत इथंच. पुढे जाऊया. हे बघा आपली गाडी आणि मागं बाईक वगैरे. चला let's go.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता आम्ही इथं उतरलोय. हे बघा, हे इथं पोरं, इथं आरुष, इकडं दादूस. तर आता आपला बाप्पा तिकडे आहे, जाऊयात बाप्पाकडे आपल्या.
मोरया.
मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बोल बोल बोल, अरे बोल.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या.
मोरया. मोरया,
आता बाप्पाची आरती करून घेऊ आजची आणि मग डायरेक्ट आपल्या घरी आरती.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची.
तर तिकडं पण आता विसर्जन होतोय आजचा बाप्पाचा. सगळे बसा पाया पडतायत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. नाच. अरे अरे गणपती बाप्पा
मोरया.
मोरया लवकर या. गणपतीचा जय जयकार. मोरया
वरती करायला ना.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ही शान कोणाची,
पाटलांच्या राजाची,
ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची
पाटलांचा राजाचा.
विजय असो.
जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की
मोरया मोरया, लवकर या. जय.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया.
पाटलांचा राजाचा.
जय असो.
ओके गाईस, तर बघू शकला आपला बाप्पा झाला आता विसर्जन आणि आता आपण निघूयात घरी. तर चला निघूयात पटापट घरी. Bye bye. अगोदर ही एकदम मूर्ती बघा, एकदम मस्त. दादूस पण गाडी काढले, तिकडे आरुष बसतोय. चला आता मी पण बसतो आणि निघतो. चला
किंवा काहीतरी बियाणं तरी भेटेल.
ओके गाईस, तर चला आता आम्ही निघतोय घरी. ठीक आहे, हे बघा अर्धी पार्टी त्या साईडला आपली रिक्षा वगैरे बघतायत. वन मिनिट एक दाखवायचंय तर हे बघा, हे वाव काय मूर्ती आहे. इथे पण एक आहे, तिकडे बसले आतमध्ये मूर्ती आहे. गाईस तर एक नंबर मूर्ती होत्या यार, मस्त होत्या एकदम. तर हा कसं आहे मानेट दाखवा ना, कारण की आम्ही जरा घाईघाई फटाफट फटाफट निघतोय. आणि हे इथं काय करतोय, हे योग इथं बसलाय गाडीवर राजा याच्या. चला तर आता आपण निघूयात घरी डायरेक्ट. आणि मस्त एकदम भारी मूर्ती होत्या त्या आता निघाल्या त्या, पण दाखवू नाही शकलो कारण की गाडी होती फास्ट. हा आता निघायचं आहे फटाफट. चला तर घरी भेटतो, निघतो, बाय बाय.